नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. सरस्वती वधूवर सूचक पुणे दिव्यांग परिचय मेळावा. सर्व हिंदू जातीमधील उच्च व अल्पशिक्षित दिव्यांग परिचय मेळावा. प्रथम विवाह, विधवा, विधूर, ज्येष्ठ नागरिक, मूकबधीर, अंध, अस्थिव्यंग, कोड, इतर स्किन प्रॉब्लेम, वधू व वर यांचा परिचय मेळावा घेत आहेत. रविवार 28 मे 2024 दुपारी 1 ते 5 मेळाव्याची वेळ राहील. ठिकाण आप्पा बळवंत चौक. स्नॅक्स, चहा पाण्याची सोय. बायोडाटा व पोस्टकार्ड साईज फोटो येताना घेऊन यावे. मेळावा शुल्क 100 रुपये. वधू व वर सोबत फक्त एकच पालक सोबत येणे आवश्यक. सर्व जातीमधील वधूवर मेळाव्याची नावं नोंदणी चालू. नाशिक, सोलापूर, कोल्हापूर ज्येष्ठ नागरिक गेट टुगेदर ट्रिपची नोंदणी चालू. सरस्वती सनके, नारायणपेठ, लोखंडे तालीम शेजारी, संपदा अपार्टमेंट, पुणे 30. Mobile number 8669898890. वाचक अश्विनी जगन्नाथ जगताप. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. वाचक अश्विनी जगन्नाथ जगताप. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत अमरावती महानगरपालिका येथे ICT based technology प्रोजेक्टनुसार तेथील सर्व घरांना स्कॅनिंग QR plate लावायची आहे. सदर काम करण्याकरिता स्थानिक लोकेशनमधील मुलामुलींची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. 8 रुपये प्रति घरप्रमाणे पैसे मिळतील. ज्यांना कामाची आवश्यकता असेल त्यांनी त्वरित संपर्क साधावा. Sameer Todankar, mobile number 9370942181, WhatsApp 7262811323. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
SRC detail. आपल्याला शासनातर्फे किती रेशन मिळते हे तपासून पाहण्यासाठी अनेक वेळा लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. यापुढेही उपलब्ध होईल, परंतु आपण स्वतः या लिंकचा वापर करण्यास शिकले पाहिजे. ही लिंक खालीलप्रमाणे. ही लिंक ओपन केल्यावर SRC detail हे पेज ओपन होईल. त्यामध्ये महिना, वर्ष लिहिलेले असते. आवश्यकतेनुसार आपल्याला बदल करता येते व पुढे 12 अंकी RC नंबरचा रकाना असतो. यामध्ये RC number लिहा किंवा सबमिट बटन दाबल्यानंतर पेजच्या रेशनची संपूर्ण माहिती असलेले पेज ओपन होईल.
या पेजमध्ये एका खालोखाल चार बॉक्स असतात आणि पहिला बॉक्स असेल मेंबर्स डिटेल. पहिल्या ओळीमध्ये जिल्हा, तालुका, रेशन दुकानाचा FPS number व रेशन कार्ड कोणत्या योजनेमध्ये, स्कीममध्ये आहे याची माहिती असते. त्याखाली रेशन कार्डचे मध्ये नाव असलेल्या सदस्यांची नावे, लिंग, वय व आधार सीडिंगबाबत माहिती असते. दुसरा बॉक्स एंटायटलमेंट फॉर RC, यामध्ये शासनाने त्या कुटुंबाला किती रेशन पुरवलेले आहे याची सविस्तर माहिती असते. तिसरा box authentication for RC, यामध्ये EPOS मशीनवर बोट टेकवणाऱ्या व्यक्तीची माहिती येते. चौथा box transaction detail for RC, ज्यामध्ये या व्यक्तीच्या बोटाच्या ठशाचे रेशन वितरित झाले आहे त्याचे नाव, रेशन दुकानाचा FSC number, महिना, वर्ष, तारीख व किती रेशन घेतले याची सविस्तर माहिती मिळते. रेशन घेतल्यानंतर EPOC मशीनमधून निघालेली पावती घ्या व त्या पावतीवर प्रिंट झालेले रेशनचे व पैशाचे परिमाण, आपण घेतलेले रेशन बरोबर आहे की नाही हे तपासून पहा. नियमित रेशनची पावती घ्या. दुकानदार पावती देत नसेल तर त्याची ऑनलाईन तक्रार नोंदवा. रेशन साक्षर व्हा. रेशनविषयी माहिती व शासकीय निर्णय GR मिळवण्यासाठी आपले आपले रेशन या फेसबुक पेजला लाईक व शेअर करा. अधिक माहितीसाठी आपले नाव, तालुका, जिल्हा व प्रश्न खालील व्हॉट्सअप यांना लेखी पाठवा. राजेश कवठाळे 9637978862 व अशोक शहा 7559200223 या नंबरवर. राजेश कवठाळे यांना 9637978862 व अशोक शहा यांना 7559 200 आणि 223 या नंबरवर संपर्क साधा.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
झुंज दिव्यांग संस्था संचलित आश्रम व प्रशिक्षण केंद्र. स्थापना 3 डिसेंबर 2014. संस्थापक अध्यक्ष श्री राजू कडपा हिरवे. राजमाता सावित्रीबाई कॉम्प्लेक्स, गोल्डन बेकरी समोर, न्यू इंग्लिश स्कूलच्या बाजूला, बिजली नगर, चिंचवड, पुणे 33. Mobile number 9011452216, 8788535200. Email zunjdivyangsanstha@gmail.com. संदर्भ दिनांक प्रति आठवा आंतरजातीय सामुदायिक विवाह सोहळा. विषय: दिव्यांग बांधवांच्या सामुदायिक विवाह सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणेबाबत. माननीय महोदय, स न वि वि.
झुंज दिव्यांग संस्था ही एक सामाजिक संस्था सन 2014 पासून दिव्यांगांच्या विकासासाठी कार्य करत आहे. सामाजिक स्वावलंबन, आरोग्य विकास. झुंज दिव्यांग आश्रममध्ये सध्या 20 दिव्यांग विद्यार्थी निवासी आहेत. आपली ही संस्था पूर्णपणे देणगीदारांच्या सहकार्यावर अवलंबून आहे. सामुदायिक विवाह सोहळे दरवर्षी शैक्षणिक दिव्यांगांना मोफत देवदर्शन, कौशल्य विकास प्रशिक्षण, रोजगार मेळावा, वधूवर परिचय मेळावा इत्यादी अनेक उपक्रम राबवत आहे. झुंज दिव्यांग सेवेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिव्यांगांच्या सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1:45 वाजता करण्यात आले आहे. तरी कुटुंबातील जबाबदार सदस्य या नात्याने दिव्यांग भगिनींचे कन्यादान करण्यासाठी आपण प्रमुख अतिथी म्हणून सदर विवाह सोहळ्यास उपस्थित राहून दिव्यांग नवदाम्पत्यास शुभ आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. धन्यवाद. विवाह स्थळ: गोल सर्कल, घरकुल, स्पाइन रोड, चिखली, पुणे 411062. आपली संस्था 80G व 12AA अंतर्गत नोंदणीकृत आहे. दिव्यांग बंधू भगिनी यांना सक्षम बनविण्यासाठी सामाजिक जाणीवेतून समाजातील दानशूर व्यक्तींकडून मदतीचा हात घ्यावा हे नम्र आवाहन. संस्थेचा अकाउंट नंबर 60352144274, IFSC code MAHB0000391. Bank name: Bank of Maharashtra, branch Tulji Vasti, Pune Mumbai road, Akurdi, Pune 35. धन्यवाद.